जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. मित्रांनो, घरगुती बायोगॅस बांधा आणि शासनाचे अनुदान मिळवा ही योजना सुरू झालेली आहे. केंद्र शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील शेतकरी व नागरिकांसाठी बायोगॅस अनुदान योजना राबविण्यात येते. या अंतर्गत प्रत्येक राज्याला बायोगॅस कोटा निश्चित करण्यात आलेला आहे. ग्रामीण भागातील लोकांना सेंद्रिय खत वापरण्यासाठी चालना देणे, स्वयंपाकासाठी इंधन व महिलांचे जीवनमान सुधारणे याकरिता ही योजना अंमलात आणलेली आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील लोकांना सेंद्रिय खत वापरण्यासाठी या योजनेची खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. शेतकऱ्यांना व नागरिकांना बायोगॅस उभारणीसाठी विविध योजनांच्या माध्यमातून अनुदान दिले जाते. मनरेगाच्या माध्यमातून देखील बायोगॅस योजना ग्रामीण भागात राबविली जाते. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आहेत, यामध्ये बँक पासबुक तसेच मोबाईल नंबर, आधार कार्ड ही प्रमुख कागदपत्रे आहे. याकरिता मिळणारे अनुदान पुढीलप्रमाणे आहे. लहान बायोगॅस प्लॅन्टसाठी नऊ हजार ते जास्तीत जास्त सत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्वसाधारण गटासाठी नऊ हजार प्रतिसंयंत्र, अनुसूचित जाती जमातीसाठी अकरा हजार रुपये अनुदान योजना अंतर्गत मिळते. बायोगॅसचे फायदे म्हणजे बायोगॅस हा एक ज्वलनशील गॅस असल्याने त्याच्या इंधन म्हणून चांगलाच वापर होतो. एक अपारंपरिक ऊर्जा स्रोत असून वाढलेल्या इंधनाच्या किमतीपासून ग्रामीणांना दिलासा मिळतो. या गॅसचा इंधन म्हणून वापर करता येतो. हीच पद्धत गोबर गॅस प्रकल्पातही वापरतात, तो देखील बायोगॅसच आहे. या बायोगॅस योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करता येतो. तसेच अनुदानाकरिता बायोगॅस प्रकल्पाचे यशस्वी बांधकाम प्रकल्प सुरू केल्यानंतर लाभार्थींच्या बँक खात्यात रक्कम जमा होते. योजनेची माहिती तुम्ही ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषदकडेही मिळू शकते. तसेच संबंधित कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक कृषी सेवकांकडे पण मिळू शकते. त्यांना ताबडतोब संपर्क करा व या योजनेचा लाभ मिळवा. शासनाच्या नवनवीन योजनांच्या माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.